Hello friends, welcome back to my channel. आज आपण इथे प्रिन्सेस कट ब्लाऊजची स्टिचिंग कशी करायची ते पाहणार आहोत. सर्वात प्रथम जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला, माझी स्टिचिंग करण्याची पद्धत आवडली तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर नक्की करा. तर चला प्रिन्सेस कट अस्तरचा ब्लाऊज स्टिचिंग करायचा ते आपण पाहूया. हे पहा, हा फ्रंट पार्ट आहे. सर्वात प्रथम आपण याची स्टिचिंग करूया. याला अस्तर जॉईन करून घेऊया. हा ब्लाऊज पीस आहे तो या पद्धतीने ठेवायचा आहे. त्यानंतर हे अस्तर आहे तेही आपण या पद्धतीने ठेवणार आहोत. हे पहा, या पद्धतीने प्रॉपर ठेवून घ्यायचं आहे आणि साइड्सनी स्टिच करायचं आहे. याच पद्धतीने आपण हाही पार्ट जॉईन करून घेऊया. आणि जो साइड्सना एक्स्ट्रा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. ब्लाऊज पीसचा कपडा कट करायचा आहे, अस्तरचा कट करायचा नाही. हे पहा, आपण व्यवस्थित जॉईन करून घेतलेला आहे. त्यानंतर याच्या साईडचा पार्ट जो आहे तो आपण अस्तर जॉईन करून घेऊया. आता याची आपण साइड्सनी स्टिचिंग करून घेऊया. हे पहा, या पद्धतीनं याचंही अस्तर जॉईन करून झालेलं आहे. आता हे पार्ट आपण या पार्ट्सना जॉईन करणार आहोत. हे पहा, हे या पद्धतीने इथे स्टिच करायचं आहे आणि हा या साईडला. पहा, या पद्धतीनं हे उलटा ठेवायचा आहे पार्ट आणि इथून स्टिच करून घ्यायचा आहे.
हे पहा, या पद्धतीने व्यवस्थित इथे पफ येतो, पाहू शकता तुम्ही. हे पहा, या पद्धतीने इथे खूप छान पफ येतो. त्यानंतर आपण इथे डबल शिलाई घ्यायची आहे. हे स्टिच करून झालेलं आहे. आपण आता याच पद्धतीने दुसरा पार्टही जॉईन करून घेऊयात.
जर तुम्हाला याची पेपर कटिंग पाहायची असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी त्याचाही व्हिडिओ नक्की अपलोड करेन.
आपण आता इथे आतमध्ये याला कमरपट्टी जॉईन करणार आहोत. हे पहा, इथे मी अस्तरची एक 1.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे. तर याला आपण या पद्धतीने एक साइडनी फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा. हे पहा, या पद्धतीने ही उलटी पट्टी ठेवायची आहे आणि इथे एक शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर इथून एक दाब टीप टाकायची आहे. त्यानंतर उलट्या साईडला या पद्धतीने फोल्ड करायचा आहे. इथे एक शिलाई द्यायची आहे. हे जे एक्स्ट्रा झालेलं आहे ते कट करून टाकायचं आहे. या पद्धतीने कट केलेलं आहे. हे पाहू शकता, व्यवस्थित प्रॉपर आपण कमरपट्टी लावलेली आहे. तशीच या दुसऱ्या पार्टची पण आपण कमरपट्टी लावून घेणार आहोत. आता इथे आपण हुक पट्टी आणि लुक पट्टी जॉईन करणार आहोत.
हे पहा, इथे लेफ्ट साईडला आपण लुक पट्टी जॉईन करणार आहोत आणि राईट साईडला हुक पट्टी. तर चला लुक पट्टी आणि हुक पट्टी कशी जॉईन करायची ते पाहूया. सर्वात प्रथम आपण लुक पट्टी जॉईन करूया. तर इथे पहा, इथे मी हा ब्लाऊज पीसचा एक कपडा घेतलेला आहे, त्याच साईजचा अस्तरचाही घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपण ब्लाऊज पीसच्या कपड्यावरती अस्तरचा कपडा ठेवून घ्यायचा आहे आणि एक साईडनी या पद्धतीनं हे पहा, या पद्धतीनं फोल्ड करायचं आहे. ही पट्टी 3 इंच रुंदीची असावी, अस्तरची व ब्लाऊज पीसची या अशा दोन्हीही पट्ट्या 3 इंच रुंदीच्या आहेत आणि लांबी तुमच्या ब्लाऊजच्या हाईटनुसार राहील किंवा फ्रंट नेकनुसार राहील. हे बघा, या पद्धतीने इथे मी एक टीप टाकली आहे. त्यानंतर आता हे पहा, या पद्धतीने आपण जॉईन करणार आहोत. ही जी पट्टी आहे ती आपण उलटी सरळ ठेवायची आहे आणि ब्लाऊज पीस ही किंवा ब्लाऊजचा पुढचा पार्ट तोही सरळ ठेवायचा आहे. या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि या इथे शिलाई द्यायची आहे. या पद्धतीने शिलाई करून झाल्यानंतर इथे आपण दाब टीप देणार आहोत. हे पहा, या पद्धतीनं दाब टीप एक द्यायची आहे. या पद्धतीने दाब टीप दिल्यानंतर हे पहा, या पद्धतीनं हा कपडा फोल्ड करायचा आहे. जिथे आपण शिलाई केली तिथपर्यंतच फोल्ड करायचा आहे. त्यानंतर सेकंड फोल्ड जी शिलाई केलेली आहे त्याच्यावरती हा फोल्ड ठेवायचा आहे आणि इथे एक शिलाई द्यायची आहे. हे पहा, एकदम सेंटरमधून द्यायची आहे शिलाई एक आणि हा जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कट करणार आहोत. या पद्धतीनं कट करायचा आहे. हे पहा, आपली लुकपट्टी लावून तयार आहे. आता आपण हुकपट्टी कशी लावायची ते पाहूया. हे पहा, इथे मी कमीत कमी 2.5 इंच रुंदीची एक पट्टी घेतलेली आहे. ती या पद्धतीने फोल्ड करून नंतर या पद्धतीने एक अजून फोल्ड करायचा आहे आणि जो फ्रंट पार्ट आहे तो या पद्धतीने उलटा करून त्याच्यावरती आपण त्याच्या खालच्या साईडला ही पट्टी जॉईन करणार आहोत. हे पहा, या पद्धतीने जॉईन करायचं आहे आणि एक शिलाई मारायची आहे. हे पहा, इथे या पद्धतीने जॉईन करून इथे शिलाई द्यायची आहे. या पद्धतीने शिलाई केल्यानंतर एक दाब टीप द्यायची आहे. हे पहा, इथे दाब टीप देणार आहोत आपण. त्यानंतर हा कपडा आतमध्ये फोल्ड करून सेंटरमध्ये एक शिलाई द्यायची आहे. त्यानंतर हा एक्स्ट्रा झालेला कपडा आपण कट करणार आहोत. इथे आपली हुकपट्टी व लुकपट्टी लावून तयार आहे. लुकपट्टी हुकपट्टीवरती व्यवस्थित ठेवायची आहे या पद्धतीनं आणि जो हुकपट्टीचा पार्ट एक्स्ट्रा झालेला आहे तो आपण इथे कट करणार आहोत. या पद्धतीनं कट करायचा आहे. हे पहा, त्यानंतर हा आपला पार्ट फ्रंट पार्ट तयार आहे स्टिचिंग करून. आता आपण बॅक पार्ट कसा स्टिचिंग करायचा ते पाहणार आहोत. हे पहा, या पद्धतीनं ब्लाऊज पीस उलटा ठेवलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये अस्तरचा कपडा ठेवून खालच्या साईडला कमरेकडे एक टीप टाकून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने टीप टाकलेली आहे. आता इथे आपण कपडा व्यवस्थित करून त्यानंतर साईड्सनी स्टिचिंग करणार आहोत. जर तुम्हाला या पद्धतीने स्टिचिंग जमत नसेल, कपडा सरकत असेल स्टिचिंग करताना, तर तुम्ही अगोदर पिन्स लावून घ्या आणि त्यानंतर त्याची स्टिचिंग करून घ्या. प्रॉपर स्टिचिंग करायची आहे, कपडा इकडे तिकडे झाला नाही पाहिजे. या पद्धतीने आपण स्टिचिंग केलेलं आहे. तर आता आपण जो एक्स्ट्रा कपडा आहे ब्लाऊज पीसचा तो कट करणार आहोत. अस्तरचा कट करायचा नाही, तर ब्लाऊज पीसचा जो एक्स्ट्रा कपडा आहे तोच फक्त आपण इथे कट करायचा आहे. या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. हे पहा, इथे मी एक्स्ट्रा कपडा कट केलेला आहे. तर आता आपण पाठीमागच्या साईडला टक्स टाकणार आहोत. हे पहा, या पद्धतीने सेंटरला फोल्ड केलेला आहे. त्यानंतर या पद्धतीनं उलट्या साईडला फोल्ड करायचं आहे.
आणि सेंटरला इथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे टक्ससाठी. 4 ते 4.5 इंचाचा टक्स हा असावा. पाठीमागच्या गळ्यानुसार आपला टक्स उंची ठरते. हे पहा, इथे डबल शिलाई केलेली आहे टक्ससाठी. अर्धा इंच मार्जिन सोडायचा आहे आणि या पद्धतीने तिरका टक्स टाकायचा आहे. इथे टक्स टाकून झालेला आहे. आता इथे मी 1.5 ते 1.75 इंचाची एक पट्टी घेतलेली आहे, ती आपण कमरेला जॉईन करणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण याला एक फोल्ड देणार आहोत एक साईडनी आणि शिलाई टाकून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि एक साईडनी शिलाई टाकायची आहे. या पद्धतीने शिलाई टाकून घेतलेली आहे. तर कमरपट्टी लावण्या अगोदर आपण फ्रंट पार्ट या पद्धतीने ठेवून खाली किती मार्जिन राहत आहे ते पाहायचं आहे. तिथे टिक मार्क करून घेणार आहोत आणि इथून आपणाला कमरपट्टी जॉईन करायची आहे. तेवढंच मार्जिन आपण कमरपट्टी जॉईन करताना सोडणार आहोत. हे पहा, या पद्धतीनं आपण कमरपट्टी जॉईन करायची आहे. जिथं आपण मार्क केलेला आहे तिथून आपण शिलाई करणार आहोत आणि जिथं टक्स आहे तिथं आपण प्लीट्स टाकणार आहोत. या पद्धतीनं कमरपट्टी जॉईन केलेली आहे. आता या साईडला दाबटीप द्यायची आहे. हे पहा, या पद्धतीनं दाबटीप दिलेली आहे. आता पाठीमागचा जो पार्ट आहे तो उलटा करून कमरपट्टी आतल्या साईडला फोल्ड करून शिलाई टाकायची आहे. हे पहा, या पद्धतीनं आतमध्ये फोल्ड करून शिलाई टाकायची आहे आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कटिंग करायचा आहे. दोन्ही साईड्सनी कटिंग करून घेणार आहोत आपण. या पद्धतीनं बॅक पार्ट आपला रेडी आहे. अशी बॅक नेक डिझाईन तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर चला आपण फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट कसा जॉईन करायचा ते पाहूयात. हे पहा, या पद्धतीने इथे लुकपट्टीचा पार्ट मी आतल्या साईडला केलेला आहे. या पद्धतीनं ठेवायचा आहे आणि शोल्डर आपण आता इथे जॉईन करून घ्यायचा आहे. सर्वात प्रथम इथे मुंड्यामध्ये जर खालीवर असेल, थोडाफार कपडा खालीवर झालेला असेल तर तो आपण कटिंग करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण शोल्डर जॉईन करणार आहोत. हे पहा, या पद्धतीनं हुकपट्टी आतल्या साईडला करायची आहे आणि व्यवस्थित प्रॉपर ठेवून घ्यायचा आहे पार्ट आणि जो कपडा कमी जास्त झालेला आहे तोच एक्स्ट्राचा कपडा आपण कटिंग करणार आहोत. हे पहा, या पद्धतीनं कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपण शोल्डर जॉईन करायचं आहे. या पद्धतीनं व्यवस्थित शोल्डर जॉईन करायचे आहेत. हे पहा, अर्धा इंच मार्जिन सोडून आपण शिलाई करणार आहोत. इथे डबल टिप टाकायचे आहे जेणेकरून शोल्डरमधून ब्लाऊज उसवणार नाही. हे पहा, या पद्धतीने दोन्ही साईडला डबल टिप टाकून घेतलेली आहे. यानंतर पायपिंग अटॅच करायची असते, पण इथे मी रेडीमेड पायपिंग अटॅच केलेली आहे, त्यामुळं आता डायरेक्ट बाही जॉईन करून घेणार आहे. या पद्धतीच्या बाहीचा तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर आता बाही कशी जॉईन करायची ते पाहूया. हे पहा, या पद्धतीने व्यवस्थित बाही फोल्ड करायची आहे आणि त्याचा सेंटर कुठे आहे तो पाहायचा आहे. सेंटरमधून बाही आपण जॉईन करणार आहोत. हे पहा, या पद्धतीने जिथं प्लीट्स टाकलेले आहेत तिथून आपण शोल्डरवरती व्यवस्थित बाही जॉईन करून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीनं बाही जॉईन करताना बाहीचा कपडा ओढून धरायचा नाही किंवा ताणून धरायचा नाही. तो कपडा लांबला गेला तर व्यवस्थित बाही अटॅच होणार नाही, कदाचित कमीही पडू शकते किंवा जास्तही होऊ शकते आणि ब्लाऊज फिटिंग केल्यानंतर व्यवस्थित बसणार नाही. तिथे प्लीट्स तरी येतील किंवा त्या ठिकाणी ब्लाऊज कचला तरी जाईल. त्यामुळे बाही अटॅच करताना बाहीचा कपडा कधीही खेचून धरू नये, व्यवस्थित सेल सोडून अटॅच करून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने सेंटरमधून आपण बाही अटॅच करणार आहोत. दोन्ही साईडला प्रॉपर बाही अटॅच करून झालेली आहे. हे पहा, या पद्धतीने बाही दिसणार आहे. आता आपण याची फिटिंग करणार आहोत. हे पहा, ब्लाऊजची फिनिशिंग चांगली येण्यासाठी सर्वात अगोदर आपण सरळ साईडने ब्लाऊजची फिटिंग करणार आहोत. हे पहा, या पद्धतीने साईड्सनी आपण अर्धा इंच मार्जिन सोडून स्टिचिंग करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण ब्लाऊज उलटा करायचा आहे. हे पहा, या पद्धतीने उलटा ब्लाऊज केलेला आहे आणि इथे अर्धा इंच मार्जिन सोडून आपण आता एक शिलाई करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्या साईजनुसार आपण याची फिटिंग करायची आहे. फिटिंग कशी करायची हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगेन. तर या पद्धतीनं एका साईडने शिलाई करून घेतलेली आहे, त्याच पद्धतीनं दुसऱ्या साईडलाही अर्धा इंच मार्जिन सोडून शिलाई करून घ्यायची आहे. हे पहा, इथे आपला ब्लाऊज फिटिंग करून रेडी आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि तुम्हाला स्टिचिंगचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.